एसएसव्हीपीएससमोरील खड्ड्याची आमदार फारूक शाह यांनी केली पाहणी. एसएसव्हीपीएस महाविद्यालयासमोर भूमिगत गटारीच्या कामासाठी ठेकेदाराच्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने मोठा खड्डा खोदला आहे. गेल्या चार वर्षांपासून या खड्ड्यांचा त्रास वाहतूकदार धुळेकर जनतेला होत आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार शाह यांनी पाहणी करून भूमिगत गटारीचे काम पंधरा ऑगस्टपर्यंत संपवा असे आदेश जीवन प्राधिकरणाला दिले आहे. याच ठिकाणी महापालिकेच्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनही फुटली आहे. ती पाईपलाईन दुरुस्त करण्याचे आदेश मनपाला आमदार शाह यांनी दिले आहेत. नगावबारी ते मोठा पूलपर्यंत जुना आग्रा रोडवर डांबरीकरणासाठी बारा कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून पंधरा ऑगस्टनंतर या कामाचा शुभारंभ होईल. एसएसव्हीपीएस पासून हत्तीडोह पर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणासाठी देखील सहा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्या कामाचा देखील लवकर सुरुवात होईल, असेही आमदार फारूख शाह म्हणाले. पाहणी दौऱ्यात आमदार फारूख शाह यांच्यासोबत अमिता दगडे पाटील आयुक्त, निकम कार्यकारी अभियंता M G P, S N Wankhede उपअभियंता एम जी पी, धर्मेंद्र झालटे उपअभियंता सार्वजनिक बांधकाम, धीरज यसे उपअभियंता सार्वजनिक बांधकाम, राहुल पाटील कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बांधकाम, अमोल चव्हाण कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बांधकाम, निखिल कौठळकर सहाय्यक अभियंता, चंद्रकांत उगले सहाय्यक अभियंता मनपा, सईद बेग, डॉक्टर दीपश्री नाईक, नासिर शाह, डॉक्टर बापूराव पवार, इकबाल शाह, मोहम्मद युसुफ पापा सर, रफिक शाह, आसिफ पोपट शाह, समीर मिर्झा, रियाज शाह, पवन देशमुख, निलेश जाधव आदी उपस्थित होते.
जुना मुंबई आग्रा महामार्गाच्या कामाची पाहणी केलेली आहे आणि इथे जे एम जे बीकडून ड्रेनेज लाईनचं काम सुरू होता तो अत्यंत संथ गतीने सुरू होता आणि त्या निमित्ताने आम्ही त्या एम जे पीचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता निकम साहेब, तसेच महापालिकेचे आयुक्त अमिता मॅडम आणि सार्वजनिक बांधकामाचे जेवढे अधिकारी आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आणि इथे पाहणी दौरा केलेला आहे. कारण की आता आम्ही मागच्या जे मार्चच्या बजेटमध्ये नगावबारी चौफुलीपासून ते मोठा पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे तस तसेच डिवायडर वगैरे आणि सुशोभीकरणासाठी तब्बल बारा कोटी रुपये मी मंजूर करून आणलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आता इथे आपण ज्या मी उभा आहे इथून हत्तीडोपर्यंत म्हणजे एस एस यू पी एस कॉलेजच्या बाजू हत्तीडोपर्यंतचा हा जो रस्ता आहे त्याच्या डांबरीकरण काँक्रिटीकरणासाठी मी सहा कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे आणि ह्या दोघी कामांचा शुभारंभ लवकर लवकर व्हावा यासा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आता जे एम जी पीचे अधिकारी आहे त्यांनी ह्या कामासाठी आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत हा S S C P S college समोरचा जे रस्ता आहे आपला, ते जे त्यांनी खणलेला आहे ते ड्रेनेजचं काम ते पूर्ण करतील आणि मग नंतर आम्ही त्या दोन्ही कामांचा शुभारंभ आम्ही करणार आहोत. आज या कामाच्या पाहणी दौरा प्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक सईद बेग, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत.